अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला हनुमान जन्मोत्सव कधी साजरी करायचा, पौर्णिमा कधी लागत आहे, उपास कधी करायचा, हनुमान जन्मोत्सवाचा उपास करणं खूप चांगलं असतं, कोणी करायचा उपास, कधी उपास करायचा आणि हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी आपण अकरा मारुतीचं दर्शन कशासाठी घ्यायचं असतं, त्याचा अनुभव काय आहे, तो माझा अनुभव आहे काही तुम्ही आपल्याला सांगणार आहे. त्या दिवशी कोणती सेवा करायची, बजरंग बलीची कोणती सेवा करायची, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनेलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. गुरुभक्ती ही जर शिकायची असेल तर बजरंगबली, मारुतीराया, हनुमान यांच्याकडून शिकायला पाहिजे. अखंड नामस्मरण, त्यांच्या मुखामध्ये श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम हे अखंड नामस्मरण मारुतीरायाच्या हृदयामध्ये असते. आणि श्री भगवान श्री रामचंद्र त्यांच्या हृदया हृदयामध्ये आपण जे म्हणतो ना एक ध्यास पाहिजे, जसा मारुतीरायाला श्रीरामचंद्रांचा ध्यास आहे. त्यांच्या त्यांचं नाव अखंड आहे. मारुतीरायांना त्यांच्या स्वतःपेक्षा जर रामांचं नाव घेतलं त्यांना खूप आवडतं. अशाच भगवान हनुमंतरायांची जी हनुमान जन्मोत्सव आहे, आपण जयंती म्हणत नाही, जन्मोत्सव, कारण की मारुती राया हे चिरंजीव आहे. प्रत्येक गावामध्ये मारुतीरायांचं मंदिर आहे. मग ह्या वर्षी जी पौर्णिमा आहे, पौर्णिमा ही बारा तारखेलाच लागणार आहे. मग पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळेस पौर्णिमा, त्यावेळेस हनुमानचा जो जन्म आहे, मारुतीरायांचा जो जन्म आहे, जन्मोत्सव आहे, तो आपण साजरी करत असतो. यावेळेस सहा वाजून चोवीस मिनिटांनी जन्म आहे. त्या दिवशी आपण त्याचा उपवास कधी करायचा, तर हनुमान जन्मोत्सवाचा उपवास शुक्रवारी करावा. हनुमान जन्मोत्सवाचा उपवास आहे तो शुक्रवारी अकरा तारखेला उपवास करायचा आहे. उपवास कोणी करायचा आहे, उपवास कोणी करायचा, ज्यांनी गुरुमंत्र घेतला, ज्यांनी गुरु केला असेल, देहधारी गुरु असेल, गुरुमंत्र घेतला असेल, कान फुकले असेल, देहधारी गुरु केला असेल, त्या सगळ्यांनी अकरा तारखेला हनुमान जन्मोत्सवाला म्हणजे मारुतीरायाचा उपवास अकरा तारखेला करावा. महिला पण करू शकतात, ज्यांनी गुरुमंत्र घेतला असेल ते महिला असेल, पुरुष असेल, कोणी असेल, हनुमंतरायाचा उपवास अकरा तारखेला करावा. तो उपवास बारा तारखेला सोडावा.
सकाळी बारा एप्रिलला शनिवार आहे, त्या दिवशी त्या दिवशी सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी आपण हनुमान जन्मोत्सव प्रत्येकाने आपापल्या मंदिरामध्ये, जवळच्या मारुतीरायांच्या मंदिरामध्ये जायचं. त्या दिवशी सकाळी उठायचं. आपण हिंदू आहोत हे सगळ्यांना सांगावं लागतं. त्या दिवशी सकाळी हनुमान जन्मोत्सवाला सकाळी जवळच्या आपल्या मारुती मंदिरामध्ये जायचं. सकाळी सहा वाजताच जा, सहा वाजता जायचं, तिथं नैवेद्य आरती होईल. हनुमान चालीसा त्यावेळेस जास्त, त्या दिवशी हनुमान चालीसा एकवीस वेळा वाचा, एकवीस वेळा, एकवीस एकवीस एक्कावन्न एकशे आठ वेळा पण तुम्ही हनुमान चालीसा शनिवारी वाचू शकता. त्या दिवशी हनुमान चालीसा असेल, मारुती स्तोत्र असेल, रामरक्षा स्तोत्र असेल, किंवा जर नाही जमलं तर ओम हनुमंते नमः हा मंत्र पण जप करू शकता. ज्यांना साडेसातीचा त्रास असेल, मेष रास, कुंभ रास, धनुरास, साडेसातीचा ज्यांना त्रास असेल त्यांनी सगळ्यांनी हनुमंतरायांची सेवा करावी. फक्त त्या दिवशीच करायची का? हनुमान जन्मोत्सव म्हणजे त्या दिवशीच हनुमान चालीसा वाचायची, मारुती स्तोत्र वाचायचं आणि वर्षभर काहीच करायचं नाही, तसं नाही. रोज आपण एक सवय लावून घ्यायची. रोज आपल्या जवळच्या मारुतीचं मंदिर असेल, महादेवाचं मंदिर असेल, त्यांना पाणी टाकायचं रोज. रोज तुम्ही सवय लावून घ्या. पूर्वीच्या काळी लोक करत होते, आजकाल कोणी करत नाही. रात्रभर मोबाईल बघत बसायचं, रात सकाळी उशिरा लेट उठायचं, कसं होणार आहे? म्हणून काय करायचं, रोज सवय लावून घ्या. आता आमच्या इथं छत्रपती संभाजीनगरमध्ये मी जिथं राहतो, पारगावर नगर आहे, तिथं मारुतीरायांचं पण मंदिर नवीन स्थापना झालेली आहे. महादेवाचं मंदिर माझ्या घरासमोरच आहे, मला महादेवाची पिंड सापडलेली आहे. मग दोन्हींची सेवा रोज, मारुतीराय असेल, महादेव असेल, त्यांना रोज पाणी टाकायचं न चुकता. आणि तिथं बसून हनुमान चालीसा, मारुती स्तोत्र आपण म्हणू शकतो. ही रोज सवय करून घ्यायला पाहिजे. हे करताना काय करायचं, आपण रोज हनुमान चालीसा वाचायची. परत बारा एप्रिलला त्या दिवशी सेवा कोणती करायची, आपण हनुमान चालीसा, मारुती स्तोत्र, रामरक्षा स्तोत्र करायचं. त्याच्याबरोबर आपल्या परिसरातील अकरा मारुतीचं मारुतीचं दर्शन घ्यायचं. खूप अनुभव आहे, मी माझा अनुभव सांगतो. मला एक जणांनी सांगितलं की दादा तुम्ही हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी काय करता? मी म्हटलं मारुती स्तोत्र, रामरक्षा स्तोत्र, हनुमान चालीसा एवढं वाचतो आणि सकाळी जन्मोत्सवाला जातो सहा वाजता. मग मग त्या दिवशी काय करते म्हणजे तुम्ही अकरा मारुतीचं दर्शन घ्या. मी म्हटलं अकरा मारुतीचं दर्शन काय? ते म्हणे प्रत्येक त्या दिवशी अकरा मारुतीचं दर्शन घ्यायला खूप महत्व आहे.
आपल्या एरियातील जेवढे मारुती असेल त्या प्रत्येक मारुतीमध्ये जायचं, त्यांचं दर्शन घ्यायचं आणि हनुमान चालीसा म्हणायची. अकरा ठिकाणी एक एक वेळा हनुमान चालीसा जर म्हटली तर आपली अकरा वेळा हनुमान चालीसा होते. आणि मला असा अनुभव आला की मी प्रत्येक मारुतीच्या मंदिरामध्ये जात होतो तर मला वेगवेगळ्या मूर्तीचा भास होऊ लागला. कधी कधी बालमूर्ती असेल, कधी मोठी असेल, कधी छोटी असेल, त्याचा भास होऊ लागला आणि तो अनुभव खूप मोठा आहे. आपण काय करतो, हनुमान जन्मोत्सव असलं की मग इकडे जाणार तिकडे जाणार, पण अकरा मारुतीचं दर्शन त्या दिवशी घ्यायला खूप महत्वाचं आहे. आपले लहान मुलं असेल, सगळे असेल, त्यांना घेऊन तुम्ही जा. आता महिलांना दर्शन घ्या, महिलांना दर्शन अलाउड नाही, त्यांनी काय करायचं, मंदिराच्या बाहेरून दर्शन घ्यायचं, मंदिराच्या बाहेरून दर्शन घ्यायचं. अकरा मारुतीचं दर्शन घ्यायला खूप छान आहे. तुम्ही दिवसा करा, संध्याकाळी करा, कधीही करा, पण अकरा मारुतीचं दर्शन एकदा तुम्ही दर्शन घ्यायला चालू केलं, ज्या मारुतीपासून तुम्ही दर्शन घ्यायला चालू केलं तर परत शेवट त्या मारुतीजवळ झाला पाहिजे. म्हणजे बारावा मारुती तो एक मारुती आपला जो घराजवळचा मारुती असतो तो प्रथम असतो, आपला ग्रामदैवत असतो. तिथून दर्शन चालू करून द्यायचं तर सरळ फिरून डबल त्याच मारुतीजवळ आपण यायला पाहिजे किंवा तिथे यायचं. शेवटी हनुमान चालीसा आपण म्हणायची. त्या दिवशी बारा एप्रिलला त्याच्या अगोदर किंवा मग अकरा तारखेला उपवास असतो मारुती रायांचा, आपला उपवास असणार आहे. त्या दिवशी शेंदूर, प्रत्येकाने शेंदूर घेऊन जायचं, शेंदूर चमेलीचं तेल असेल ते घेऊन जायचं आणि मारुती रायांना शेंदूर अर्पण करायचं, शेंदूर लावायचं. कोणी ब्राह्मण असेल लावत असेल त्यांना लावायला सांगायचं. कापसाने शेंदूर लावायचं नाही मारुतींच्या मूर्तीला. ब्रह्मचारी कोणी कोणी असेल त्यांनीच शेंदूर लावावा, असं कोणीही शेंदूर लावू नये. मारुती राया हे ब्रह्मचारी दैवत आहे. त्या दिवशी मारुती रायांसमोर शांत बसायचं. त्या दिवशी तुम्ही मारुती रायांसमोर कोणती सेवा करायची तर तुम्ही रामरक्षा स्तोत्र म्हणू शकता. कारण की मारुती रायांना त्यांच्या स्तुतीपेक्षा म्हणजे हनुमान चालीसा असेल, मारुती स्तोत्र असेल, त्याच्यापेक्षा त्यांना रामांचं गुणगान गाणारा व्यक्ती महत्वाचा आहे. त्या दिवशी तुम्ही रामरक्षा स्तोत्र असेल हे वाचलं पाहिजे किंवा श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम असं रामरायाचं स्तोत्र आपण गायला पाहिजे किंवा रामरायाचं नामस्मरण त्या दिवशी करायला पाहिजे. त्या दिवशी नारळ फोडू शकता, मारुती रायांना वस्त्र अर्पण करायचं, हे असं भगवं वस्त्र असतं, भगवं वस्त्र मारुती रायांना अर्पण करायचं. आमच्या इथं रत्नापूर म्हणजे भद्रा मारुती आहे रत्नापूर, तिथे पण खूप जण जाता. आम्ही पण पहिले जायचो, रात्री पै पै जायचो, म्हणजे शुक्रवारी रात्रीच छत्रपती संभाजीनगरमधून खूप जण पै पै जातात. खूप मजा यायची, पहिले खूप चांगलं वाटायचं. आम्ही रात्री पै पै जायचो, रात्रभर चालायचं, सकाळी दर्शन करायचं, वापस यायचं.
अशा पद्धतीने खूप छान व्हायचं, पण आता नाही होत. तो आता मारुतीरायांच्या मनात काय आहे, पण आपण त्या दिवशी अकरा मारुतीचं दर्शन अवश्य प्रत्येकाने घ्यायचं. त्या अकरा मारुतीच्या दर्शनामध्ये तुम्हाला अकरा ठिकाणी अकरा मारुती रायांच्या दर्शनामध्ये तुम्हाला अकरा मारुतीचं दर्शन भेटेल आणि ती ऊर्जा खूप महत्वाची, तो अनुभव खूप छान आहे. आणि अकरा मारुतीचं दर्शन घेताना आपण मनातल्या मनात श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र जप करावा. एकदा तुम्ही अकरा मारुतीचं दर्शन घ्यायला चालू केलं, मध्ये प्रसाद कोणाचा घ्यायचा नाही, नुसता हातामध्ये घ्यायचा, प्रसाद मध्ये कोणाचा खायचा नाही, कारण की प्रत्येक ठिकाणी भंडारे असतात. हे या, या गोष्टी माझ्यासोबत झालेल्या आहे म्हणून मी तुम्हाला सांगतोय. प्रत्येक ठिकाणी भंडारे असतात, प्रत्येक जण म्हणतात दादा बसा भंडारा घ्या. आपलं काम पहिले करायचं, पहिले अकरा मारुती मारुतीचं दर्शन घ्यायचं. अकरा मारुतीचं तिथं गेल्यानंतर एक वेळा हनुमान चालीसा, एक वेळा मारुती स्तोत्र, एक वेळा रामरक्षा स्तोत्र म्हणा किंवा एक वेळा हनुमान चालीसा म्हणा. आपलं अकरा मारुतीचं दर्शन झाल्यानंतर तुम्ही भंडाऱ्याचा प्रसाद तुम्ही खाऊ शकता, तुम्ही खाऊ शकता, तेवढं लक्षात ठेवा. पण अकरा मारुतीचं दर्शन घेतल्याशिवाय प्रसाद कुठे घेऊ नका, एकाच ठिकाणी प्रसाद घ्यावा. मारुती स्तोत्र, हनुमान चालीसा एवढं घ्यायला पाहिजे. आणि मारुती राया यांच्यामध्ये बल, बुद्धी, विद्या ह्या सगळ्या गोष्टी आहे बघा. म्हणजे नुसती ताकद असून फायदा नाही, बुद्धी पण पाहिजे. बुद्धी पण माणसाला आवश्यक आहे. म्हणून बल, बुद्धी, विद्या ह्या सगळ्या गोष्टीचं एकत्रीकरण म्हणजे हनुमंतराय. आणि हनुमंतरायांना जास्तीत जास्त आपण जर त्यांची रोज सेवा केली, रोज हनुमान चालीसा, मारुती स्तोत्र जर म्हटलं, त्यांची एनर्जी आपल्याला खूप छान वाटेल. हनुमान जन्मोत्सवाचा उपवास आहे तो शुक्रवारी करावा. पौर्णिमेचा सत्यनारायण कधी करायचा त्याचा व्हिडिओ मी टाकेल उद्या. त्याप्रमाणे प्रत्येकाने सेवा करावी. आणि हनुमानांची जी सेवा आहे ती खूप चांगली आहे, खूप पॉवरफुल आहे. महिला पण सेवा करू शकता, महिलांनी पण रोज हनुमान चालीसा वाचू शकता, त्यांच्या मनातली भीती दूर करू शकता. रोज महिलांनी हनुमान चालीसा, मारुती स्तोत्र, रामरक्षा स्तोत्र हे वाचायला पाहिजे. याची ताकद खूप आहे आणि रोज दर्शन घेतलं पाहिजे. बाहेरून जरी दर्शन घेतलं तरी पण चालेल, पण दर्शन घेतलं पाहिजे. महिलांनी पण त्या दिवशी अकरा मारुतीचं दर्शन घ्यायला खूप महत्व आहे, हे तुम्हाला कोणी सांगणार नाही. अकरा मारुतीचं दर्शन घ्या, सकाळी लवकर उठा, सहा वाजता जन्मोत्सव असतो तेव्हा जन्मोत्सवाला जा, नैवेद्य आरती करायची, तिथं प्रसाद घ्यायचा आणि लगेच अकरा मारुतीच्या दर्शन करायला जायचं.
बारा तारखेला मी पुण्यामध्ये आहे, धनकवडी शंकर महाराजांच्या मठ तिथे आहे मी. जन्मोत्सवाच्या दिवशी शंकर महाराजांचं दर्शन होणं म्हणजे मी मला भाग्य समजतो. शेवटी मालकांची भेट ही हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी होती, म्हणजे माझ्या मनाला खूप आनंद होतोय. तुम्ही पण यायचा प्रयत्न करावा, सगळ्यांनी मला भेटावं. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.